यांनी एक मुलाखत दिलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे आणि एकंदरीत शिवसेनेचे जे आमदार आहेत ते गुवाहाटीला गेले होते, त्यावेळी आम्ही सत्ता स्थापनेसाठी येणार होतो, मात्र शरद पवारांनी होकार दिला नाही, एक्कावन्न आमदारांच्या सहींचं पत्र तयार होतं.
हम्म. आता त्यांचे काय काय चमत्कार होतात हे काय आम्हाला काय त्यावेळेला माहिती नव्हतं. आम्ही सगळे प्रामाणिकपणे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, त्यांच्या समवेत आम्ही सगळे लोक आलो होतो आणि आम्ही आमची कामगिरी पार पाडली. त्यामुळे ते काम मागे राहिले किंवा काय हे आम्हाला काय माहिती नाही. आणि ठीक आहे, राजकारण आहे, काही असू शकतं नसू शकतं, परंतु त्यांनी काय सांगितलं म्हणजे काय तथ्य असू शकतं, पण त्यावेळेला त्यांना नाही जमलं ते आम्ही करून दाखवलं.
आता एकंदरीत जे खातं वाटप होणं शिल्लक आहे आणि दुसरीकडे मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे, नाराज आहेत शिवसेनेचे आमदार आणि नेते?
नाराज होऊन आता काय करणार? जी वस्तुस्थिती त्याला स्वीकारायला पाहिजे आणि सामोरं जायला पाहिजे, त्याच्यामुळे नाराज होऊन काय चालणार नाही. ठीक आहे, जे थोडंफार तर नाराजगी प्रत्येकाची राहणार, कारण त्याला एक भाकरी खायची होती त्याला अर्धी मिळाली, अर्धी खायची होती त्याला पाव मिळाली. तर त्याप्रमाणे आता राजकारणाचं समीकरण घेऊन पुढे चालायचं असेल तर हे सगळं स्वीकारून चालायला पाहिजे.
तुम्ही पाव भाकरीत खुश आहात का? पाव भाकरीत
आता सध्या तरी आहेत, काय काळजी करायचं कारण नाही.
ऐका ना, सुनील सुनील प्रभू,
अजितदादांना कुठेतरी अजितदादांना अर्थ अर्थ खातं देऊ नका असा सूर जो आहे शिवसेनेचा आमदारांचा आहे.
कारण तुम्ही त्यावरूनच नाराजी व्यक्त केली होती. अजितदादा अर्थमंत्री होते तेव्हा आम्हाला निधी मिळत नव्हता असं तुम्ही म्हणाल होता, तर आता तुमची तसं सूर आहे का त्यांना अर्थ खातं द्या वगैरे?
आता असा प्रश्न आहे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ह्यांनी जे काय निर्णय देशहितासाठी राज्यहितासाठी जे काय घेतलेले घेत आहेत त्यासाठी आम्हाला सहकार्य करणं क्रमप्राप्त आहे आणि ते आम्ही करतोय. त्यामुळे आता त्यांना कुठलं खातं द्यायचं आणि काय द्यायचं हे सीएम डीसीएम ठरवतील.
या या महिन्यात पुन्हा एकदा विस्तार होईल
नाराजी आहे का?
थांब ना,
का? या महिन्यात पुन्हा एकदा विस्तार अपेक्षित आहे.
सर सर सुनील सुनील प्रभूंनी सुनील प्रभू
कदाचित या आठ दिवसातच व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
सर सुनील प्रभूंनी आता याचिका दाखल केलेली आहे. आमदार अपात्रतेचा निर्णय जो आहे तो लवकरात लवकर तर ते
अध्यक्षांनी लवकरात लवकर घ्यावा.
ठीक आहे, <clears throat> त्यांनी जी काय दाखल केलेली याचिका आहे <clears throat> कधी करायची काय करायची ते अध्यक्ष आणि उपाध्यक्ष ठरवतील.
गोगावले साहेब, आठ दिवसामध्ये तुम्हाला गुड न्यूज मिळेल असं वाटतंय का? तुम्ही मंत्रिमंडळात दिसणार का?
जाऊ जाऊ,
गोगावले साहेब, आठ दिवसात जो काही मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, गोगावले साहेब त्यामध्ये दिसतील काय?
आता तरी दिसायला पाहिजे, <laughs> कारण जो काय पहिल्या नंबरला होतो तो आता मी इथपर्यंत आलोय, परंतु यावेळेला ते होईल आणि काळजी करायचं काय कारण नाही.
आतापर्यंत तरी दिसायला पाहिजे असं म्हणताय तुम्ही, कुठल्या नंबरला होतात म्हणजे नेमकं विस्तार?
पहिल्या नऊ मध्ये होतो ना आम्ही, पहिले ज्या वेळेला नऊची हे झाली त्यावेळेला होतो आम्ही, काही कारणास्तव थांबलो, तो आतापर्यंत थांबलोय. आता थांबण्याचं काय कारण येणार नाही. सीएम डीसीएमने ठरवलेलं आहे, आता जो विस्तार होईल त्याच्यामध्ये आमचा नंबर लागेल.
आदिती तटकरेंना मदत केलेलं आहे.
अदिती तटकरेंना मंत्री
बताइएगा कि क्या वाकई में आ- आप लोग नाराज है जिस तरह से एनसीपी को, क्योंकि एनसीपी का विरोध करके आप लोग यहाँ पर आए थे बीजेपी के साथ?
राजनीति में और खेल में कुछ भी और कभी भी क्या ही हो, को, क्या हो सकता है ये आपको पता है.
हाँ,
वैसा आज हुआ है. कल के बारे में कोई सपने में भी नहीं देखा होगा कि ऐसी बात हो जाएगी, लेकिन हो गया. जो राजनीति में मैं बोल रहा हूँ और खेल में कभी क्या हो सकता है कोई बता नहीं सकता, वैसा हो.
आपके साथ खेला हो गया क्या?
आपको कितने बजे पता था?
आपके साथ
नहीं, हमारे साथ नहीं,
आप आप लोग को पता
आपके साथ
हमारे
था कि
खेला.
साथ खेलाने का कुछ बात नहीं.
नहीं? लेकिन आप लोगों को पता था इस बारे में? कब कब पता लगा? आप सरप्राइज हो गए क्या?
सरप्राइज हो गए.
ए Rupali, ये ना.
<clears throat> वैसे बात ऐसे है, हम लोग को पता नहीं था, लेकिन मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री ये जो कोई कर रहे थे वो कर रहे थे.
पकड, मला बूम काढून.
जो निर्णय लिया गया वो सही है.
आप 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 मंत्रिमंडल में रहेंगे, आप मंत्रिमंडल का इंतजार कर रहे थे, क्या अगले मंत्रिमंडल कब होगा?
मंत्रिमंडल विस्तार का इंतजार कर रहे थे,
क्या सीएम साहब ने क्या बताया आपको?
क्या अभी भी उम्मीद है आपको?
हंड्रेड एंड वन परसेंट उम्मीद है और ये सत्रह तारीख के पहला हो सकता है.